नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. सी एन जीवर चालणारी आपली बस आगीत झाली भस्म. नागपूर शहरातील कडबी चौकातील घटना. नागपूर शहरातील कडबी चौकात पहाटे तीन वाजताच्या सुमारास रस्त्यात उभ्या असलेल्या आपली बसचा अचानक स्फोट झाला. या स्फोटात लागलेल्या आगीत सी एन जीवर चालणारी बस जळून खाक झाल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. प्राप्त माहितीनुसार शनिवारला पहाटे तीन वाजताच्या सुमारास बस क्रमांक एम एच एकतीस सी ए एकसष्ट दहा ही बस खापरी डेपोची असून ती कडबी चौकात असताना ही आग लागली. सदर बस ही सी एन जीवर चालत असताना शॉर्ट सर्किटमुळे बसला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. आग भीषण असल्याने अग्निशमन दलाला तातडीने या ठिकाणी पाचारण करण्यात आले. यावेळी मात्र अग्निशमन दलाची चांगलीच दमछाक झाली. पहाटे पाच वाजतापर्यंत आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन दलाला यश मिळाले. पहाटेची वेळ असल्याने व रस्त्यावर झालेल्या स्फोटात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. आपली बसला लागलेल्या आगीत बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चौकशी अंती बसच्या आगीचे नेमके कारण काय हे निष्पन्न होणार आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.